नमस्कार मी आसद बल्की श्रमिक एकता या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे दिनांक बावीस सप्टेंबर रविवारी रोजी काँग्रेस पक्षाची पत्रकार परिषद काँग्रेस पक्ष कार्यालय मोंडा येथे घेण्यात आली कैलासवासी खासदार वसंतराव चव्हाण यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शोकसभा दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी मातोश्री मंगल कार्यालय येथे आयोजित केली जाणार असल्याची माहिती माजी आमदार हनुमंतराव पाटील यांनी पत्रकारांना बोलताना सांगितले आहे बोलताना भेटमोगरेकर मुगरेकर म्हणाले येणारी मुखेडी कंधार विधानसभा काँग्रेसकडून लढणार व जिंकणारचा दावा देखील केला आहे यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर तालुका अध्यक्ष राजू पाटील रावणगावकर दिलीप कोडगिरे संभाजी पाटील उदरीकर शिवलिंगराव पाटील कामजगेकर विश्वंभर पाटील मसलगेकर हनुमंत नारनाळीकर सुनील आरघळे बालाजी माळेकर मान पठाण राणे बोले दिनेश आप्पा हावगीरराव पाटील नांदगावकर बाळासाहेब फुंडे केतन मामडे रमेश पाटील आमनर दिलीप पाटील कुत्राळकर जगन्नाथ पवित्रे आदी कार्यकर्ते होते आणि आपल्यालाही सर्वांना माहिती असावी म्हणून ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे त्याचबरोबर कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाणसाहेबांचं निधन झाल्यापासून एक महिन्यापर्यंत अस्थिकडेश्वर करे दे गेले त्यांचं काम नाशिक येथे एकवीस तारखेला झालं त्यानंतर माझा आणि मतदारसंघाचा गॅप गेल्या महिन्यापासून होता माझे नातेवाईक ते जवळचे असल्यामुळं काँग्रेस पक्षाचे खासदार असल्यामुळं सर्वांनाच आम्हाला अतिशय दुःख झालं होतं म्हणून माझा जो संवाद दौरा होता पूर्वीचा तो मध्ये तरी मी बंद केला होता त्याची सुरुवातही पंचवीस तारखेच्या नंतर आपल्याला करायची आहे त्यासाठी म्हणून मला काही परिस्थितीमध्ये मी एकशे बावीस गावं गेल्या महिन्यापूर्वी फिरलो त्या एकशे बावीस गावामध्ये अतिशय चांगला स्फूर्त प्रतिसाद काँग्रेस पक्षाला दिला मलाही तिला सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला निवडून आणायचं आहे ही निवडणूक झुंकायची आहे असे कार्यकर्ते मतदार मला वेळोवेळी गावामध्ये भेटल्यानंतर सांगत होते त्यामुळं आपल्याला ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीमध्ये लढवायची आहे सर्व ताकदीविषयी लढवायचे आहे आणि त्यामुळं सर्व कार्यकर्ते जे काही काँग्रेससोबत माझ्या आता मुक्कट मतदारसंघात कर्नाटक मुक्कट मतदारसंघातले आहेत ते अतिशय इमानदार प्रामाणिक आहेत आणि त्यांच्याच विश्वासावर आणि मतदारांच्या भरोशावर त्यांच्या ताकीवर याची ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे लढवायची आहे आणि जिंकायची आहे त्यासाठी आपल्या सर्वांना माहीत असावं की मी थांबणार नाही म्हणून अशी काही चर्चा कार्यकर्त्यामध्ये असेल मतदारामध्ये असेल किंवा पत्रकार बांधवामध्ये असेल ती थांबावी आणि यासाठी म्हणून आज पत्रकार परिषद घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये माझी उमेदवारी राहणार आहे आणि हे तुम्हाला सांगण्यासाठी मुद्दाम आमंत्रित केलेला आहे आणि उद्याच्या पंचवीस तारखेला खासदार वसंतरावजी चव्हाण कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या आपण शोकसभेला आपण यावं ही विनंती करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना